नमस्कार. आपणा सर्वांच्या कमेंट्स वाचून मला खूप आनंद होतो आणि खूप प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे असेच छान छान कमेंट्स करत राहा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अर्जुन मयुरी पार्टीत निघाले. उशीर झालाच होता त्यांना. सगळे त्यांची वाट पाहत होते. मिस्टर अँड मिसेस कामत जोडी पार्टीत पोहोचली. काहीजण अडचणीमुळे नव्हते आले, नाहीतर जवळजवळ सगळेच आले होते. मयुरीकडे सगळे टक लावून बघत होते. किती सुंदर दिसत होती ती. टपोरे डोळे, नाजूक गुलाबी ओठ, कमनीय सडपातळ बांधा, गोरा रंग आणि लांब सडक केस. अप्रतिम सौंदर्य म्हणतात ते हेच. सगळ्यांना अर्जुनचा हेवा वाटत होता, पण तोही इतका हँडसम दिसत होता की त्याला तिच्यासारखी बायको मिळणे हा त्याचा हक्कच होता. मुली म्हणत होत्या की अर्जुनसारखा नवरा मिळाला म्हणून मयुरी लकी, आणि मुलं म्हणत होती मयुरी बायको आहे म्हणून अर्जुन लकी आहे. का रे हरामखोर, किती उशीर केलास? आणि हे ऐकून मयुरी चाटच पडली. तिच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून अर्जुन म्हणाला, बघ हे बिचारे किती जीव लावतात ना मला. नुसता जीव लावत नाहीत, जीव ओवाळूनच टाकतात माझ्यावरून. किती सभ्य आहेत ना. मी नुसता भूत म्हणालो तर मला रागवत होतीस, आणि ते बघ माझी कशी आरती करत आहेत आता. यांना काय म्हणशील आता? आणि मयुरी ओठ दाबून आतल्या आत हसत होती. तिला हसताना पाहून तो म्हणाला, तुला मजा येते का? थांब आता. मग म्हणाला, मला काय विचारतोस, तुझ्या वहिनीला विचार का उशीर झाला. आणि सगळे तिच्याकडे बघू लागले. अर्जुनरावांनी चेंडू मयुरीच्या कोर्टात ढकलला. तशी ती मोठे डोळे करून त्याला पाहू लागली. आता काय फाजीलपणा करतील कुणास ठाऊक असं मनात म्हणाली. आणि तो म्हणाला, बघा कशी मोठे डोळे करून बघते बायको माझ्याकडे, मला तर भीतीच वाटते बाबा. तसे सगळे हसायला लागले. काय हो वहिनी, का झाला उशीर? आता काय सांगणार? मयुरी नुसती गालात हसली आणि ते ते असं चाचपडत म्हणाली. तिची अवस्था पाहून अर्जुनच तिच्या मदतीला आला आणि तिला हळूच म्हणाला, काय ग, सांगू का सगळं? आणि तिने आता डोळे मोठे न करता डोळे थोडे बारीक करून नजरेतूनच नको प्लीज अशी विनंती केली आणि तो खूप छान हसला. तिचे बोलके डोळेच तर त्याला खूप आवडतात. आणि तिला डोळे मिचकावत म्हणाला, अरे त्याचं काय झालं, मॅडमनी दोन्ही हातावर आज दुपारी मेहंदी काढून घेतली ना, असं म्हणून त्याने तिचे भाजलेले दोन्ही हात त्यांना दाखवले. आणि तिची भाजलेली लाल बोटं पाहून, अरे बापरे, कसं झालं हे, जास्त दुखतंय का, अशी तिची चौकशी सुरू झाली. आणि ती नाही आता ठीक आहे असं म्हणून हसली आणि तिला हायसं वाटलं.
स्वारींनी निदान आता तरी काही चावटपणा केला नाही म्हणून. मग ओळख परेड झाली, नमस्कार चमत्कार झाले. त्यातल्या बऱ्याच जणांना मयुरी ओळखत होती. काहींना ती प्रत्यक्ष भेटली होती, काहींशी फोनवर बोलणं झालं होतं, तर काही जण अर्जुनचे किस्से ऐकून तिला माहीत होते. मग वहिनी, अर्जुन फार फार त्रास देतो का तुम्हाला? आणि मयुरी नुसती गालात हसली आणि मान खाली घालून उभी राहिली. ती काहीच बोलली नाही. तुम्ही घाबरू नका हा त्याला, बिनधास्त करा त्याची तक्रार. ए, माझ्या बायकोला काहीही शिकवू नका बाबांनो, आधीच ती आहे तेवढी तिखट पुरेशी आहे. तुम्ही अजून फोडणी नका टाकू, नाहीतर मला आणखीन जास्त मसालेदार बायको झेपायची नाही, मला ती पाणी पण मागू द्यायची नाही, असं तो म्हणाला आणि एकच हशा पिकला. आता त्याच्या या विनोदावर मयुरी पण थोडी हसत होती. त्याचे सगळे विनोद हे प्रासंगिक होते, आपोआप प्राप्त परिस्थितीला धरून असायचे. त्याच्याशी बोलण्यात कोणच जिंकणार नाही. मयुरी आणि अर्जुन एका ठिकाणी बसले आणि त्याच्या काही मैत्रिणीसुद्धा आल्या होत्या. अर्जुन, सोड की आता बायकोला, किती चिकटून राहतोस रे तिला. तुझा स्वभाव बघता आम्हाला तर वाटलंच नव्हतं की तू लग्न करशील. बरं का मयुरी, हा ना कॉलेजमध्ये किती मुली मागे लागायच्या याच्या, पण दूर दूर पळायचा. ग्रुपमधल्या 2-3 मुली सोडल्या तर कुणाशीच बोलायचा नाही. मयुरी नुसती ऐकत होती. इतक्यात त्याला कोणीतरी हाक मारली आणि तो मयुरीकडे बघून आलोच म्हणाला, लक्ष ठेवा गं माझ्या बायकोकडे, असं त्याच्या मैत्रिणींना म्हणून निघून गेला. अर्जुन, वहिनी छान आहे हा एकदम. तरीच म्हटलं तू का त्यांच्याशी असं लग्न केलंस? अरे पर्यायच नव्हता माझ्याकडे. ती नाही म्हणत होती आणि मी मजनूसारखा तिच्या होकाराची वाट पाहत होतो. आणि हिने बोहल्यावर चढायची तयारी सुरू केली. हिच्या लग्नाची बातमीच समजली. तसं तिच्या लग्नाची तारीख मला 8 दिवसांपूर्वीच कळली होती. मग तू तेव्हाच का नाही हालचाल केली? हालचाल केली असती रे, पण कोणाच्या भरोशावर करू? जिच्यासाठी करणार होतो तिलाच मी पसंत नव्हतो. मग काय केलंस तू? तिला पळवून न्यायचा विचार मनात आला, पण मग का नाही तसं केलंस? पण मग विचार केला, पळवून नेऊन लग्नच करणार होतो ना, त्यापेक्षा लग्नच करून पळवून नेऊया, म्हणजे कसं तिला पुन्हा सुटायला चान्सच नाही मिळाला पाहिजे. आणि सगळे हसले. सगळेजण खूप उत्सुकतेने त्याची ती लव्ह स्टोरी ऐकत होते. अर्जुन पुढे म्हणाला, मस्तपैकी तिला लग्नाची तयारी करू दिली, सगळ्या विधींचा आनंद घेऊ दिला. अरे पण सगळे विधी तर त्या अमितसोबत झाले ना. अर्जुन म्हणाला, काय फरक पडतो, सगळे विधी झाले आणि लग्नच नाही झालं तर त्या विधीला काही अर्थ आहे का? नाही ना. पण मी कुठलाही विधी न करता डायरेक्ट शेवटचा विधीच करून टाकला. शेवटी काय तर जो जीता वही सिकंदर, बरोबर ना? आणि असं म्हणून सगळे टाळ्या देऊन हसायला लागले.
इकडे अर्जुनच्या मैत्रिणी मयुरीला विचारायला लागल्या. मयुरीसुद्धा अर्जुन तिथून निघून गेल्यामुळे थोडी रिलॅक्स झाली होती, कारण तो असला की काय बोलेल याचा नेम नव्हता. काय गं मयुरी, तुझं लग्न होणार होतं आणि अचानक अर्जुनने येऊन तुझ्याशी लग्न केलं ना? आणि हे ऐकून मयुरीला थोडं अवघडल्यासारखं वाटलं. ती गप्प बसली. अगं तसं नाही म्हणायचं, पण तू अर्जुनला काहीच कशी नाही म्हणालीस? म्हणजे तुलाही तो आवडत होता की काय आधीपासून? आणि ती नाही म्हणाली. मग काय जादू केली त्यानं आणि तू त्याला स्वीकारलास? आता एक ना अनेक अशी कारणे होती, पण नेमकं कोणतं सांगायचं हा मयुरीला प्रश्न पडला आणि तिला एक किस्सा आठवला. तसं त्याला नाकारण्यासारखं त्याच्यात काहीच नव्हतं, पण तरीही मयुरीला अमित आधीपासून आवडत होता. मग अर्जुन तिला कसा आवडणार? पण लग्न झालं आणि ती त्याला पती मानत नव्हती. तो बेडवर झोपायचा आणि ती सोफ्यावर. तो दिवसभर घरी नसायचा, फॅक्टरीत जायचा. म्हणून तिने एकदा माहेरी निघून जाण्याचा प्रयत्न केला आणि ती गेलीसुद्धा. पण तिच्या बाबांनी तिला सांगितलं की अर्जुन खरा हिरा आहे, तू परत जा आणि तेच घर तुझं आहे. हे ऐकून मयुरीला मोठा धक्का बसला. हे तुम्ही काय बोलत आहात बाबा? ती म्हणाली. त्यानं माझ्याशी फसवून लग्न केलं आहे आणि माझं त्याच्यावर प्रेम नाही. अगं बाळा, त्याचं तुझ्यावर प्रेम आहे म्हणूनच तो असं वागला ना? आणि तू आधीच त्याला हो म्हणाली असतीस तर त्यानं असं केलं असतं का? मयुरीचा तर विश्वासच बसत नव्हता की तिच्या बाबांना त्याच्याबद्दल इतकी खात्री कशी होती. पण बाबा, माझं अमितवर प्रेम आहे. बाबा म्हणाले, तू खूप ओळखतेस ना अमितला? पण एखाद्याला ओळखण्यासाठी त्याचा सहवास महत्त्वाचा नसतो. आयुष्यभर सोबत राहूनही माणसाचा स्वभाव कळत नाही आणि कधी कधी एका क्षणात सुद्धा तो कळून येतो. अमितची आई हुंड्यासाठी खूप भांडत होती मांडवातच, त्याशिवाय लग्न होणार नाही म्हणाली. मयुरीचे बाबा रडकुंडीला आले होते. आता काय करायचं? ते अमितशी बोलले की तुझ्या आईला समजाव, तू मयुरीवर प्रेम करतोस ना? पण तोही म्हणाला की आई म्हणते तसंच होईल, कारण त्याला माहीत होतं की मयुरीचं त्याच्यावर प्रेम आहे आणि हे लग्न कशाही परिस्थितीत होईल. आम्ही त्यांच्या सगळ्या अटी मान्यही केल्या असत्या, पण अशा मुलाचा काय उपयोग जो चुकीला चूक म्हणत नाही? तूच सांग, बाबा म्हणाले. आणि तितक्यात अर्जुन तिथे आला आणि त्याने तिच्या आईला सांगितलं की तुमच्या मुलाला घेऊन इथून निघा. तेव्हा ती म्हणाली, अशा मुलीशी कोण लग्न करेल जिला मांडवात सोडली आहे? त्याची काळजी तुम्ही नका करू, तुम्ही निघा. आणि अर्जुनने अमितला सुद्धा निघण्यास सांगितलं. मयुरीच्या आईबाबांना लग्न मोडलं म्हणून फार मोठा धक्का बसला. पण अर्जुनने त्यांना सगळं खरं सांगितलं आणि हात जोडून तिथेच त्याच मांडवात तिचा हात मागितला. माझ्यावर विश्वास ठेवून तुमच्या मुलीचा हात माझ्या हातात द्या, मी तुझ्या डोळ्यात आयुष्यभर कधीच पाणी येऊ देणार नाही असं वचन दिलं. मयुरीच्या बाबांना त्याचा हा कॉन्फिडन्स खूप आवडला. आई थोडी नाराज होती, पण बाबा हो म्हणाले आणि अर्जुनराव चढले बोहल्यावर. मयुरी नजर खाली झुकून उभी होती. तिच्याकडे नुसता पाहत होता सर्व मंगलाष्टिका पूर्ण होईपर्यंत.
तिला काय वाटेल याचा विचार तो करत नव्हता, कारण त्या खुळीला माणसांची पारखच नव्हती. तिचं सुख कशात आहे हे तिला कळतच नव्हतं. आणि अर्जुनने तिला हार घातला. तिचा हात धरून स्वतःच्या गळ्यात हार घालून घेतला. मंगळसूत्र घेतलं, गळ्यात घातलं. तिला काही कळायच्या आतच सगळं उरकून टाकलं. आई बाबा पण काही बोलत नव्हते आणि ती त्याच धक्क्यात होती. ती बाबांकडे त्याचं घर सोडून गेली होती, पण आता बाबा त्याचंच कौतुक करत होते. आता काय करणार? बाबांनी अर्जुनला फोन करून हे सांगितलं आणि म्हणाले, जावई बापू, टाका गुंतवून माझ्या लेकीला तुमच्या संसारात, म्हणजे ती पुन्हा असा वेडेपणा करणार नाही. हो बाबा, पण मला तिच्या इच्छेविरुद्ध संबंध ठेवायचे नाहीत. तिनं मनापासून माझा स्वीकार करावा असं वाटतं आणि तेही लवकरच होईल. मग पुन्हा कधीच ती मला सोडून जाण्याचा विचारही करणार नाही. आणि मयुरी पुन्हा घरी आली, पण तिचा आडमुठेपणा तसाच सुरू. तिने सकाळी सकाळी केस धुतले होते आणि ते गॅलरीत सुकवत ती उभा राहिली होती. त्याच्या तोंडावर तिच्या ओल्या केसांचं पाणी आलं आणि त्यानं तिला पाहिलं. ती खूप सुंदर, ताजी तवानी टवटवीत दिसत होती. तिच्याकडे तसाच झोपून खूप प्रेमाने एकटक पाहत होता तो. त्याच्या डोळ्यात अपार प्रेम होतं. आणि अचानक तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि लगेच पडदा ओढून घेतला आणि त्याच्या आनंदावर विरजण पाडलं आणि ती गालातल्या गालात हसत होती. खरं तर त्याच्या नजरेने तीही घायाळ झाली होती, पण मुद्दाम त्याला चिडवण्यासाठी तिनं तसं केलं, कारण स्वारी स्वतःजवळ येऊन तिची मनधरणी करत नव्हती ना. त्यानं जवळ येऊन तिला लाडीगोडी लावावी, तू मला हवी आहेस असं म्हणावं, मिठीत घेऊन बेडवर न्यावं असं तिला वाटत होतं. पण कसलं काय? मग अर्जुनराव तरी कमी होते की काय? ते तर शेरास सव्वा शेर. दुसऱ्या दिवशी सकाळी तो त्याच गॅलरीत एक्सरसाइज करत होता. सोफ्यावर झोपलेल्या मयुरीला जाग आली आणि तिला तो पुशअप्स करताना दिसला. त्याने टी शर्ट काढून टाकला होता. तो रोज पहाटे उठून व्यायाम करत होता. त्याने व्यायामाने दणकट शरीरयष्टी कमावली होती आणि त्याला पाहून तिने तोंडावर पांघरून घेतलं आणि पुन्हा हळूच थोडंसं पांघरून काढून त्याच्याकडे पाहू लागली. त्याचं अंग घामानं डबडबलं होतं. त्याची पिळदार शरीरयष्टी पाहून तिलाही त्याचा मोह झाला होता. त्यात काही चूक नव्हतं. तो तिचा नवरा होता. ती डोळे भरून त्यालाच पाहत होती. अर्जुनच्या हे केव्हाच लक्षात आलं होतं. त्यानं मुद्दाम तिला खूप वेळ पाहू दिलं. तिच्या हृदयाची धडधड आता वाढली. नाही नाही, त्याने मुद्दाम वाढवली आणि श्वासाची गतीही वाढली. ती आपोआपच लाजायला लागली. पायावर पाय घासू लागली. अर्जुन आता तिला लांबूनच बेचैन करणाऱ्या हालचाली करत होता. ती त्याच्या पायापासून डोक्यापर्यंत पूर्ण शरीरावर तिची मादक नजर फिरवत होती. तिच्या घशाला कोरड पडली. तिला वाटलं की ती त्याला बघत आहे हे त्याला माहीतच नाही आणि आता ती भान हरवून त्यालाच पाहत होती. आणि अर्जुनरावांनी लगेच पडदा ओढून घेतला आणि गालातल्या गालात हसायला लागला. तशी ती गोरीमोरी झाली आणि त्याला समजलं की काय मी त्याला बघते असं वाटून पटकन डोक्यावर पांघरून घेतलं.
पण गोरा गोमटा, भारदस्त व्यक्तिमत्व असलेला सुंदर अर्जुन काही केल्या तिच्या डोळ्यापुढून जाईना. डोळे मिटून घेतले तरी त्याचेच चित्र डोळ्यात. तो आता जवळ आला आणि पाण्याचा ग्लास घेऊन तिच्यासमोर धरला आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून हळूच म्हणाला, घे पी, कोरड पडली ना घशाला. आता याला कसं कळलं असं म्हणून तिने मला नको जा असं म्हणून पुन्हा पांघरून तोंडावर घेतलं आणि तो पुन्हा हसायला लागला. दिवसभर तेच तेच तिला आठवत होतं आणि ती एकटीच आरशात बघून लाजून हसत होती. मग पुन्हा तिने कधीही त्याचं घर सोडण्याचा विचार केलाच नाही आणि हे आठवून ती गालातल्या गालात हसली. इतक्यात त्यानं तिला हलवून विचारलं, ए मयू, अगं कसला विचार करतेस, चल जेवण कर. त्यानं तिच्यासाठी जेवणाचं ताट आणलं होतं. चल आ कर. इश्श, अहो काय हे, कुठे आहोत आपण? खाईन माझी मी. आणि कशी खाशील, हात बघितलेस का? असू द्या, करते मी प्रयत्न, तुम्ही तुमचं खा. आधीच उशीर झालाय, घरी जायचं आहे ना. खा, नको लाजू, काही होत नाही, सगळे आपलेच आहेत. त्यानं तिच्यापुढे एक घास धरला. हां खा चल. ती खाईच ना. मग तिची चेष्टा करत सगळ्यांना म्हणाला, ए तिकडे बघा रे सगळे, नाहीतर डोळे मिटून घ्या, आमची मयुराणी तुम्हाला लाजून खात नाही. आणि सगळे खूप खूप हसायला लागले. तो तिला लहान मुलीसारखं वागवत होता. तशी ती गोरीमोरी झाली. काय हो, लहान आहे का मी? लहानच आहेस म्हणून तर तुला काही कळत नाही. बरं झालं असतं गुपचूप खाल्लं असतं तर, अशी मनातच म्हणत होती ती. पण तिला खूप लाज वाटत होती आणि तो काही ऐकत नव्हता. अहो पण हे घर नाही आपलं, ती हळूच म्हणाली. मग त्यात काय झालं? बायकोवर प्रेम काय फक्त घरीच करायचं असतं का? तसला दिखाऊपणा मला नाही करता येत. मी कुठेही असलं तरी तुझ्यावर असंच प्रेम करत राहणार. आणि त्याचं ते प्रेम पाहून ती हळवी झाली. तरी पण तिने थांबा असं म्हणून एक घास मोडण्याचा प्रयत्न केला, पण तिला घास मोडता येईना. बघ जमतंय का? नाही ना? आता खा गुपचूप, नाहीतर नाक दाबून खायला घालीन. आणि सगळे पुन्हा हसायला लागले. अहो वहिनी, आता आमच्यापेक्षा तुम्हीच जास्त त्याला ओळखायला लागला असेल ना? खा खा, आता लाड करतोय तर घ्या करून, नाहीतर खरंच तो नाक दाबून खायला घालेल. त्याचा काही नेम नाही. आणि याचा अनुभव मयुरीलाही होताच. तिने लाजतच इकडे तिकडे बघत गुपचूप घास खाल्ला आणि दुसरा घास अर्जुनने खाल्ला त्याच उष्ट्या हातानं, आणि तेही तिच्या डोळ्यात बघून. आणि आता तिला खूपच लाज वाटत होती. ती नजर चोरत होती. नीट वर बघून खा हा मयू, नाहीतर घास कानात जायचा. तिच्याकडे बघत तो हसत म्हणाला. तसे सगळे अजूनच हसायला लागले. खरंच किती प्रेम करत होता तो तिच्यावर. वेळेचं काळाचं त्याला भान राहत नव्हतं. कोण काय म्हणेल याचा विचार तर तो कधी कधीच करत नव्हता. याला म्हणतात खरं प्रेम. नाहीतर बाकीचे पुरुष असतात की माणसात असताना नवरा असल्याचा रुबाब दाखवायचा, बायकोसाठी काही करताना त्यांना लाज वाटते आणि एकांतात मात्र तिच्यावर भरभरून प्रेम करत असतीलही, पण ते कोण बघते? ते प्रेम फक्त शारीरिक झालं, पण अर्जुन आणि मयुरीचं प्रेम मात्र मानसिक होतं.
मनाचं मनाशी असलेलं ते घट्ट नातं होतं. जेवण झालं आणि त्याचे मित्र म्हणाले, वहिनी, आम्ही असं ऐकलं आहे की तुमचा आवाज खूप गोड आहे. अर्जुननेच असं सांगितलंय आम्हाला. प्लीज एक गाणं गाऊन दाखवा ना. आणि तिने त्याच्याकडे पाहिलं. अशी काय बघतेस? मी तर तुझं कौतुकच केलं ना. बघा बघा कशी बघते मोठे डोळे करून. आता तरी पटलं ना की तिचा मला किती धाक असतो. आता माझा उपवास कन्फर्म आहे. आणि पुन्हा सगळे हसले. त्याचा चावटपणा संपता संपत नव्हता. ए गप्प बस हा अर्जुन, तू कसा आहेस आम्हाला चांगलंच ठाऊक आहे, असे सगळे एका सुरात म्हणाले. पण एक गाणं म्हणायला सांग ना वहिनींना. आणि अर्जुनने तिच्याकडे पाहिलं. तीही त्याच्याकडे बघत होती आणि ती नजरेतूनच त्याला नकार देत होती. त्यानेही डोळे झाकून तिला म्हण एक गाणं असा इशारा केला. तो तिच्या समोरच बसला होता. मग तिनं
तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं. तेरे बिना जिंदगी थी लेकिन जिंदगी तो नहीं, जिंदगी नहीं, जिंदगी नहीं, जिंदगी नहीं.
हे गाणं म्हटलं. अर्जुन तिच्याचकडे एक टक पाहत होता आणि पुन्हा तिच्या डोळ्यांच्या कडा ओल्या झालेल्या त्यानं पाहिला. वेडाबाई कधीही भावूक हळवी होऊन जाते असं मनात म्हणून त्याने तिच्या खांद्यावर हात टाकून तिचा खांदा घट्ट दाबला. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. वा छान, खूप सुंदर आवाज आहे. आता कळलं मी का केलं हिच्याशी धूम स्टाईलने लग्न, असं अर्जुन म्हणाला. मग अजून थोडा वेळ सगळे गप्पा मारत बसले. रात्र बरीच झाली होती आणि अर्जुनने त्याच्या हातातील घड्याळाकडे पाहिलं आणि म्हणाला, चला आम्ही निघतो, खूप उशीर झाला, जवळजवळ झोपण्याची वेळ झाली आता. आणि सगळे खूप खूप हसायला लागले. मयुरी तर लाजून गाडीत बसली आणि त्याला मात्र काहीच कळत नव्हतं की सगळे का हसत आहेत. आता तर मी काहीच जोक केला नाही असं मनात म्हणून तो गाडीत बसला. त्याच्या जवळजवळ झोपायची वेळ या शब्दावर सगळे हसले होते.